त्याने मला शिवाजी मंदिरात बोलावले परंतु आपण आलाच नाहीत. या वाक्यातील आपण हा शब्द कोणते सर्वनाम दर्शवते? आता लक्षात घ्या, आपण आणि स्वतः ही अशी सर्वनाम आहेत मित्रांनो की ती पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात, ती आत्मवाचक म्हणूनही वापरता येतात. आपण आणि स्वतः ही सर्वनामे प्रथम पुरुषवाचक म्हणून वापरता येतात, द्वितीय पुरुषवाचक म्हणून वापरता येतात, तृतीय पुरुषवाचक म्हणून सुद्धा वापरता येतात आणि आत्मवाचक म्हणून सुद्धा वापरता येतात. ठीक आहे. मग आपण, त्याने मला शिवाजी मंदिरात बोलावले परंतु आपण आलाच नाही, मग जो आला नाही तो व्यक्ती समोर उपस्थित नाही, म्हणजे हे आपण तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणून इथे आलेला आहे. पण आपल्याला पर्यायात तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, ठीक आहे, असा पर्याय दिलेला नाही किंवा पुरुषवाचक सर्वनाम असाही पर्याय दिलेला नाही. आपल्याला पर्याय दिलेला आहे सर्व पुरुषवाचक सर्वनाम. मग हेच आपलं उत्तर असणार आहे, कारण आपण आणि स्वतः ही प्रथम पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात, द्वितीय पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात, तृतीय पुरुषवाचक म्हणूनही वापरता येतात, जसे इथे वापरलेलं आहे. तीनही पुरुषांमध्ये ती वापरता येतात आणि म्हणून त्या आपण आणि स्वतःला सर्व पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. मग सर्व पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहेत? आपण आणि स्वतः, कारण ते तीनही पुरुषवाचक म्हणून वापरता येतात. Okay, yes.